नमस्कार, स्वाद होममेड रेसिपीमध्ये आज आपण उकडीचे मोदक बनवत आहे. मोदकासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊ. एक वाटी एक पेला तांदळाचं पीठ, एक पेला पाणी, अर्धी वाटी गूळ, एक वाटी खोबरं, तूप, वेलची आणि जायफळ पूड, मीठ. सर्वप्रथम आपण तांदळाची उकड काढून घेऊ. त्यासाठी आपण पातेल्यात एक पेला पाणी टाकू, चिमूटभर मीठ आणि एक चमचा तूप. पाण्याला उकळी आली की आपण त्यात तांदळाचं पीठ टाकणार आहे. पाण्याला उकळी आली, त्यात आपण एक पेला तांदळाचं पीठ टाकून घेऊ. पटापट पटपट हलवायचं आहे. हलवून हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि 10-15 मिनिटं झाकून ठेवून द्यायचं. आपलं तांदळाचं पीठ भिजेपर्यंत आपण त्यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊ. त्यासाठी आपण गूळ सर्वप्रथम पॅनमध्ये टाकू आणि तो वितळून घेऊ. गूळ वितळला की आपण त्यात खोबरं टाकून घेऊ. गॅस छोटा करू. सारण आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊ. आपलं सारण व्यवस्थित झालं आहे. आता आपण त्यात वेलची आणि जायफळ पूड टाकू. गॅस बंद करू आणि सारण थंड होऊ देऊ. आपलं तांदळाचं पीठ आता छान मुरलं आहे, ते आपण एका भांड्यात काढून घेऊ. याला आपण थोडासा पाण्याचा शिपकवा देऊ आणि हे पीठ छान मळून घेऊ. आपलं तांदळाचं पीठ आता छान मळून झालं आहे. आपण त्याचे छान छोटे छोटे गोळे करू आणि मोदक तयार करू. आपण साच्यात सर्वप्रथम हे पीठ टाकू आणि साच्याला व्यवस्थित हे पीठ लावून घेऊ. तुम्ही बघू शकता, आपण साच्यात आजूबाजूला व्यवस्थित पीठ लागेल असं याला मधात होल करून घेतलं आहे. पीठ आपलं बरोबर लागलं आहे. आता आपण त्यात सारण टाकून घेऊ. आणि वरतून त्याला आपण कवर लावू.
आता आपण मोदक यातनं छान बाहेर बघा, आपलं किती छान मोदक तयार झाला आहे. आपण असेच याचे मोदक तयार करून घेऊ. आता आपण याच्यावर छान हे मोदक 15 ते 20 मिनिटासाठी वाफवून घेऊ. अशा प्रकारे आपले हे उकडीचे मोदक तयार आहेत. त्यावर आपण थोडे थोडे तूप आणि केशर सिरप टाकून घेऊ. हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.